राजा पंढरीचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, सांख्ययोग, ओव्या एक ते पंचवीस. श्री गणेशाय नमः. मग संजयो म्हणे राया ते आईके तो पार्थ तेथे शोकाकुल रुदनाते करीत असे. मग संजय धृतराष्ट्रांना म्हणाला, महाराज, त्या ठिकाणी अर्जुन हा शस्त्रत्याग करून स्नेहमोहाने ग्रासून शोकाने व्याकुळ होऊन त्याच्या डोळ्यात आसवे गोळा झाली आहेत. ते कुळ देखोनी समस्त स्नेह उपनले अद्भुत तेणे द्रवले असे चित्त कवने परी. रणांगणावर आपल्या स्वजनांना समोर पाहून त्याच्या मनात मोह जागला. त्याचे मन दया करुणेने द्रवले. जैसे लवण जळे झळंबले ना तरी अभ्र वाते हाले तैसे सधीर परी विरमले हृदय तयांचे. ज्याप्रमाणे पाण्यात पडलेले मीठ पाण्यात मिसळते, आकाशात गोळा झालेले ढग वाऱ्यावर विरून जातात, तसा अर्जुन मनोमन द्रवला. म्हणोनी कृपा आकळिला दिसतसे अति कोमाईला जैसा कर्दमी रूपला राजहंसू. ज्याप्रमाणे एखादा राजहंस चिखलात अडकावा तसा अर्जुन हा सुद्धा मोहाच्या गर्तेत अडकला. तो ममतेने व्याकुळ झाला. त्याचे मुख म्लान दिसू लागले. तयापरी तो पांडुकुमरू महामोहे अति जर्जरू देखोनी श्री शार्ङ्गधरू काय बोले. तेव्हा अशा मोहात अडकलेल्या अर्जुनास पाहून श्रीकृष्ण भगवान त्याला म्हणाले. म्हणे अर्जुना आधी पाही हे उचित काय इये ठायी तू कवण हे काई करीत आहासी. अरे अर्जुना, जरा तुझा तू नीट विचार करून पहा की या प्रसंगी तुझी ही अशी अवस्था योग्य आहे का? तुज सांगे काय झाले कवन उणे आले करिता काय ठेले खेदु काईसा. तुला काय कमी पडले आहे? तू कशाचा इतका शोक करतो आहेस? काय करायचे बाकी राहिले आहे? अरे हा खेद का, कशासाठी अन कोणासाठी?
तू अनुचिता चित्त ने दिसी, धीरू कही न संडिसी, तुझेनि नामे अपयशी दिशा लंघिजे. अरे एरवी कधीही तू या अन अशा अयोग्य गोष्टीचा विचार करत नाहीस. तू कधी धीर सोडत नाहीस. अरे तुझे साधे नाव जरी ऐकले तरी अपयश तुझ्यापासून दूर पळून जाते. तू शूरवृत्तीचा ठावू, क्षत्रियांमाजी रावू, तुझिया लाठेपणाचा आऊ तिही लोकी. तू एवढा शौर्याचा केवळ निधी अन क्षत्रियांचा मुकुटमणी असताना, तुझ्या पराक्रमांचा डंका सर्वत्र वाजत असताना हे असे का बरे वागतो आहेस? तुवा संग्रामी हरू जिंकिला, निवातकवचांचा ठाव फेडिला, पवाडा तुवा केला गंधर्वासी. तू युद्धात साक्षात भगवान शंकर यांना जिंकलेस. तू निवातकवचादी दैत्यांचा समूळ नाश केलास. तू गंधर्वांच्यावरही विजय मिळवलास. त्यांना तुझे यश गाण्यास भाग पाडलेस. पाहता तुझेनि पाडे, दिसे त्रैलोक्यही थोकडे, ऐसे पुरुषत्व चोखडे पार्था तुझे. अर्जुना, अरे तुझ्याशी तुलना करू गेले तर ते अवघे त्रैलोक्यही अल्प वाटते, इतका तुझा पराक्रम मोठा आहे. तो तू की आजी येथी सोडुनिया वीरवृत्ती तेथी अधोमुखी रुदनाते करीत आहासी. असे असताना आज या समरांगणी मात्र तू मोहाने ग्रासून क्षात्रवृत्तीचा त्याग करून खाली तोंड घालून बसला आहेस, हे योग्य आहे का? विचारी तू अर्जुनू, की कारुण्ये कीजसी दीनू, सांगपा अंधकारे भानू ग्रासिला आथी. अरे पार्था, तू विचारी, विवेकी आहेस, पण जसे अंधाराने सूर्याला गिळावे तसे तुला मायामोहाने का बरे ग्रासले आहे? ना तरी पवनु मेघासी बिहे, की अमृतासी मरण आहे, पाहे पा इंधनाची गिळोनी जाये पावका ते. अरे नीट विचार कर. हे बघ, वारा कधी ढगांना घाबरतो का? अमृताला कधी मरण येते का? विचार कर की अग्नी लाकडाला जाळते का लाकूड अग्नीला गिळून बसते? की लवणेची जळविरे, संसर्गे काळकूट मरे, सांगपा महाफणी दर्दुरे गिळिजे काई. आता असा सुद्धा विचार करून पहा की मिठाने कधी पाणी विरले आहे का? इतर कशाच्या संगतीने कधी काळकुट्ट विषांचा नाश झाला आहे का? का कधी बेडकानेच सापाला गिळलेले तू पाहिलेस का?
सिंहासी झोंबे कोल्हा ऐसे अपाडू आती हे जाहला परी तो त्वा साच केला आजी येथ. बर मला हे सांग की कधी कोल्ह्यानेच सिंहाशी झुंज दिली आहे का? नाही ना? मग तूच आजच्या या अशा वर्तनाने त्या अशक्य गोष्टी घडल्यासारखे का दाखवतो आहेस? म्हणोनी अजुनी अर्जुना झणे चित्त देसी या हीना वेगी धीर करुनिया मना सावधू होई. माझे तुला आत्ता हेच सांगणे आहे की तू लवकर विवेकाने या मोहाचा त्याग कर. तुझ्या अधीर मनाला धीर दे अन प्राप्त परिस्थितीला सामोरे जाण्याचे धैर्य दाखव. सांडी हे मूर्खपण उठी घे धनुष्यबाण संग्रामी हे कवण कारुण्य तुझे. असा हा वेडेपणा सोडून दे. उठ, जागा हो, हातात शस्त्र घे. कारण लक्षात घे, रणांगणावर दया आणि करुणा यांना कधीच थारा द्यायचा नसतो. हा गा तू जाणता तरी न विचारिसी का आता सांगे झुंजावेळे सदयता उचित काई. अर्जुना, तू जाणता आहेस, ज्ञाता आहेस. ज्ञानी, विवेकी अन विचारी आहेस. मग तूच विचार करून पाहा ना की तुझे रणांगणावरचे हे वर्तन योग्य अन समयोचित आहे का? हे असतिये कीर्तीसी नाशू आणि पारत्रिकासी अपभ्रंशू म्हणे जगन्निवासू अर्जुना ते. श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणाले, अरे पार्था, तुझे हे वर्तन तू आजवर जी कीर्ती, यश, नावलौकिक मिळवलास त्याचा नाश करणारे. तुझ्या परलोकप्राप्तीतसुद्धा हे वर्तन अडथळा आणणारे आहे. म्हणोनी शोकू न करी तू पुरता धीरू धरी हे शोच्यता अव्हेरी पंडुकुमरा. म्हणून आता तू असे दुःख करत बसू नकोस. पूर्ण धैर्यवान हो. आप्तांचा विषाद मनात आणू नकोस. हे माझे आप्त स्वकीय आहेत ही गोष्ट निदान आता या जागी तरी विसरून जा. तुझ नव्हे हे उचित येणे नासेल जोडले बहुत तू अजुनी तरी हित विचारी पा. तुझे हे युद्धाचे नाकर्तेपण तुझ्या यश कीर्तीस काळीमा आणणारे आहे. त्याचा त्याग कर. अजूनही वेळ गेलेली नाही. तुझे नेमके हित कशात आहे याचा तू द्रष्टेपणाने विचार कर.
येणे संग्रामाचेनि अवसरे, एथ कृपाळूपण नोकरे, ही आतांची काय सोयरे जाहले तुज. हे कौरव तुझे भाऊबंद आहेत, स्वजन आहेत, हे यापूर्वी तुला काय ज्ञात नव्हते का? मग आत्ताच त्यांच्याबद्दल तुझ्या मनात ही दया, माया अन करुणा तरी का? तू आधीची काय नेणसी, की हे गोत्रज नोळखसी, वायांची काय करिसी अतिशयो आता. ह्या गोष्टी तुला आधीपासून माहीत होत्या ना? मग आताच हा खेद, हे दुःख तू का करतो आहेस? आजीचे हे झुंज, काय जन्मा नवल तुज, हे परस्परे तुम्हा व्याज सदांची आथी. या आधीही तुझा अपक्षपक्षात मतभेद, कलह, भांडणे असे युद्धजन्य प्रसंग झालेले आहेत ना? मग त्यांच्याशी वैर हे काय नवीन गोष्ट आहे? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.